सो ह्यो चौक्याचो तिटो असा. अजून बाजार पुरो भरलो नाही, बाजार भरता अजून बाजार भराक वेळ लागतलो. आणि एकदा काय बाजार भरलो का मग सगळी जत्रा होतली. या गाडिया बिडिया सगळा जाम. ह्या काय हा समोसे टायमिंग वर इलय मी.
तरी खाजा आमच्याकडे तीन पिढ्या, म्हणजे माझे आजोबा असल्यापासून आमचं हॉटेल आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी KRUNAL DALVI तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय दळव्यांचो झिल या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आज असं रविवार, अर्थातच चौक्याचो बाजार. आणि गेल्या वेळेस जो चौक्याचो बाजार मी तुमका दाखवले त्याका तुम्ही जो काही प्रतिसाद दिला जबरदस्त, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि आता काय हा, या वर्षात तो गेल्या वर्षीचो होतो ना दोन हजार तेवीसचो, तर आता दोन हजार चोवीसला एक वर्षभरान काय बाबा फेरबदल झालो हा. आज काय काय चौक्याच्या बाजारात इला तर आपण बघतलो. आज कोण कोण काय काय भांडी इकू गेलेत, कोंबडे इकू गेलेत, नारळ इकू गेलेत, आज काय काय दिसतला तर आज आपण बघूया. आणि बघा सकाळी सकाळी अनु पण चालली आहे. अनुच्या मागे काका येतात. काका म्हणजे कोण? बंटीचे बाबा. आणि बंटी का आता नाही हा, बंटी मुंबईत गेलो हा. मुंबईत त्याका एक नवीन संधी येईल हा, तर तो मुंबईत असा सध्या, त्यामुळे हय नाही हा. आता हय असतो तर आमच्यासोबत इलो असतो. आता चला बाजारात जाऊया. येऊ कधी इलो?
कधी इलं इलं कधी काय सांगतो? पाडव्या गेल्लं तो असं आहेच असं की काय?
पाड्याच्या अगोदर. तू कधी इलं?
काल
हाताक काय केलं?
म्हणजे ऊन लागतं म्हणून आधीच तयारी करून ठेवलंय. काय संजय काय म्हणतो?
अरे
हो, काय म्हणतो?
हा हेका घेऊन जातो बाजारात.
आता हाताक ऊन लागतलं, तोंडाक काय करतलं?
आता घेवचा रावला, तोंडाक घेवचा रावला.
काल खंयच्या गाडीन इला?
तेजस सहा वाजले योग मका, लेट झाली गाडी.
मग संध्याकाळी इला घराकडे.
चल संध्याकाळी येईल.
हो
काय पडा
मासे जरी मासे जरी घेऊन गेले घराकडे ना तरी
पण खतरनाक हा, त्याची नजरच डेंजर आहे, नजरच डेंजर आहे
आणि आमच्या घराकडे तो नाही
कोणाची?
या कुत्र्याची.
पहिला आमच्या घराकडे येणार नाही.
हा आता कुत्रो डेंजर हा.
अरे डेंजर आहे, किती लोकांनी का हे केल्या.
बसा.
नाना खंय गेली? नानांका चावलो येवच तो.
हा ह्योच तो, एकदा नाही दोनदा.
हो मग आणि तो संजय तुझ्या बाजूकच बसलो, ओळखता तुका?
काही एक नाही मग.
आयडेंटिटी कार्ड बनवून घेतलं.
नाही, तो थंय जाता येता ना त्याच्यामुळे, पण तरी सुद्धा त्याची.
आमच्याकडे कुत्रो हा ना, त्याका जाम.
हा म्हणजे तू घाबरून ठेवलं त्याका.
हा मंगेश आता. हा
शूटिंग करतो.
मी तेव्हा म्हटलं होतं त्याचे पैसे काढा आणि तसंच होतं.
माहित नाही.
झाला.
झाला.
हे बघा, ह्यो रस्तो मालवणाक जाता, ह्यो रस्तो गेलो देवलेक आणि कुडाळाक, आणि ह्यो रस्तो जाता कणकवलेक. असो ह्यो चौक्याचो तिटो असा. अजून बाजार पुरो भरलो नाही, बाजार भरता अजून बाजार भराक वेळ लागतलो. आणि एकदा काय बाजार भरलो का मग सगळी जत्रा होतली या, गाडिये बिडिये सगळा जाम. अजून बाजार भरता, भरलेलो नाही आणि वाईच वाईच सुरुवात होता, भरा लागतं दुकाना. पण मी विचार केलाय तवसर जातोय हॉटेलात आणि काहीतरी खाऊन घेऊया, म्हणजे कसा पोटा पाण्याची सोय झालेली असत ना, म्हणजे बाहेर फिराक बारा गावता. गाणू गेली या नाश्ता करू, मी जातो पटकन, नाहीतर नाश्ता गावाचो नाही. आणि हय ट्रॅफिक जाम होऊक सुरुवात झालेली आहे. आणि हय कोणतरी काम करता हा जोरदार. काल काल माका वॉर्निंग दिले ना, येतल असता माका आधी सांग म्हणान, तर आज बघा व्यवस्थित तयारी बियारी करून रावलेली हा. ह्या काय हा समोसे टायमिंग वर इलय मी. काल समोशाची फरमाईश होती, आज एकदम टायमिंग वर इलय. चल दोन प्लेट समोसे देऊन टाक ताबडतोब. हे बघा समोसे इलेले असत गरमागरम समोसे. अनुची फरमाईश असता हय इल्यार खास विशेष. मी पहिल्यांदा खातोय. अनु ती गावातली झालेली आहे, मी गावात कमी असते, अनु गावात जास्त असतं असं झालेला. त्यामुळे आता मी खाऊन बघतोय कसं लागतं समोसा. गरम असत. हम्म समोसे ना असे कुरकुरीत होय, मस्त कुरकुरीत आणि चविष्ट समोसे असत. हय काय चौक्यात हॉटेल विश्रांत विलास विश्रांतीगृह नाक्यारच असा. शेफची ओळख तुमका आता करून देते, वायच दोन मिनिटं थांबा, खाऊन घेते मग शेफची तुमका ओळख करून देते. वा वा, चटणी बरोबर तर एक नंबर लागले. खाऊन घेते थांबा. कसेत गो?
कालच फरमाईश करून गेली उद्या समोसे वय म्हणून, त्यामुळे गरम गरम समोसे गावले मस्तपैकी. हा, तर तुमका म्हटल्याप्रमाणे ही बघा, ही समोशाची शेफ माझ्या बाजूक बसलेली असा आणि ताई ना उत्तम खाजा बनवता, म्हणजे खऱ्या अर्थान ती सुगरण असा, उत्तम खाजा बनवता. ह्या बघा माझ्या पुढे ठेवलेला असा. आता मी समोसे खाल्ले, समोसे अनुपूप खाय होती आणि आज मी पहिल्यांदा खाल्लंय, पण अप्रतिम समोसे होते. ताई अजून काय काय बनवतं?
समोसा, वडा, भजी, उसळपाव, मिसळपाव, घरात सगळं.
आणि घरातले घरातले पदार्थ म्हणजे काय म्हणजे हय एक असतात लाडू बिडू असा काय असा घरगुती?
लाडू आत्ताच मुगाचे लाडू वगैरे बनवतो.
हा, आणि
आणि आमची स्पेशालिटी खाजा, कारण हे करण्यात जेवढा वेळ लागतो ना, म्हणजे तो वेळच पुरत नाही दिवसभर.
हा
सीझन मध्ये तर एक दिवस आड करून बनवायचंच लागतं. एका वेळेस पंचवीस पंचवीस किलो मैदा भिजून त्याचं करावं लागतं, त्यामुळे वेळच पुरत नाही.
हा
बाकीचं काय हे करायचं
आणि गेल्या वेळेस सुद्धा मी सांगलेलं आहे, आता नवीन सबस्क्रायबर त्यांच्यासाठी सांगतोय, ह्यो खाजा स्पेशल एवढ्याचसाठी असा ना, तुम्ही malvan पासून अगदी कुडाळपर्यंत जरी गेलात ना तरी तुमचा असो खाजा पिवळ्या रंगाचो गावतलो आणि त्याच्यात ना ती गंमत नाही. आम्ही सगळे कडसून खाजा घेऊन झालेलो असा, त्यात ती गंमत नाही. तो कुरकुरीतपणा जी चव लागताना ती तुमका हयच गावतली. हय म्हणजे खय चौक्यात अगदी नाक्यार विलास विश्रांती गृह हे ह्यो खाजा गावतलो. त्यांना हयसून वाट्यासून तुम्ही जात असाल मालवणात किंवा अजून एक हय कोकणात आणि हय इलाज, तर नक्की थांबा आणि घरगुती पदार्थ जे मुगाचे लाडू म्हटले आणि खाजा म्हटले आणि नाश्ता बिष्टा करून जावा आपलाच हॉटेल. मग बाकी काय, मग आज काय विशेष रविवार स्पेशल काय आहे घराकडे?
अजून तरी काय ठरवलेलं नाही.
मग तुझं रविवार स्पेशल असतं ना की रविवार दुकानातच जाता
असं नाही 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 असं काय नाही. कितीही वाजलं तरी दोन वाजेपर्यंत जेवण तयार.
तयार? हा नाही,
बारा साडेबारा वाजता जर घरी गेलो तरी व्यवस्थित जेवण असतं.
हा म्हणजे रविवार बाजाराचा दिवस म्हणून म्हटलंय.
नाही नाही असं काय नाही. आमच्याकडे खाण्याच्या बाबतीत शौकीन असल्यामुळे करावंच लागतं.
हा, आणि आता पण ना बाजारात ना गेल्या वेळेला व्हिडिओ मध्ये असलेली बरीचशी लोक दिसली आणि बरीचशी लोक सांगतात अरे तुझा व्हिडिओ आम्ही हय बघलो, कलव्याक बघलो, नाही तर थंय बघलो, हडेसून फोन येऊ हडेसून तुका फोन बिन काय इले की नाही तुका बघल्यार?
भरपूर भरपूर जणांचे आणि मेसेजेस पण भरपूर इले.
हा
इव्हन मागच्या वेळेस कसं अचानक ह्याच्यामुळे काय काहीच बोलावं म्हणजे सुचलंच नाही. <laughs> मग बऱ्याच जणांनी सांगितलं की अगं तू तुझं हे करून का नाही, म्हणजे सांगितलं का नाही म्हणून. तरी खाजा आमच्याकडे तीन पिढ्या, म्हणजे माझे आजोबा असल्यापासून आमचं हॉटेल आहे.
हा हा
तेव्हा आधी आचारी करायचे, म्हणजे हे करायचे, पण नंतर मग माझी आई लग्न करून आल्यानंतर आचार्याच्या हाताखाली शिकली आणि आम्ही आईच्या हाताखाली शिकलो.
हा, म्हणजे ही तिसरी पिढी आहे खाजा बनवतात आणि माका वाटतं त्याच्यामुळेच या खाज्याची गंमत असा, याची जी एक टेक्निक असा बनवची ती पार-, पारंपरिक असा. तिसरी पिढी म्हणजे ख-, खूप साधी गोष्ट नाही, तीन पिढ्याची गोष्ट पुढे मेंटेन ठेवची. आणि खरंच खूप कौतुक, माझं फेवरेट असा ह्यो खाजा. दोन साईज मध्ये खाजा गावता, तेव्हा असा ह्यो मोठ्या साईज मध्ये असा आणि दुसरी एक, हा, आणि एक दुसरी एक लहान साईज असा, दोन दुसरी उचल हातात, दोन हातात धर.
आणि छोट्या
हे बघा, अशा दोन साईज मध्ये, अ, खाजा गावता. आणि, अ, छोटी साईज अंदाजे किती असतात? वीस पंचवीस असतात पाव किलो मध्ये,
नाही, त्याच्यात चौदा पीस येतात साधारणपणे, चौदा ते पंधरा पीस येतात पाव किलो मध्ये.
पाव किलो मध्ये. आणि मोठ्या साईज मध्ये
मोठ्या साईज मध्ये पाच खाज्याचं पॅकेट हे करतो, ते चाळीस रुपयाने हे करतो.
हा हा
आणि हे छोटी साईज मध्ये ते साठ रुपये पाव किलो.
हा, पण खरंच अप्रतिम असा, त्यामुळे आवर्जून घेवा. आणि आता तुमका
आणि एक गोष्ट हे करायला सांगते, इथे चौक्यात हॉटेलमध्ये बऱ्याच ठिकाणी खाजा मिळेल, पण हा खाजा आहे तो फक्त आम्ही म्हणजे स्वतः बनवतो, त्यामुळे मला दुसऱ्याने केलेला खाजा म्हणजे आचार्याने केलेला आवडतच नाही पहिली,
काय रावला, हा माका आवडणार नाही तुका किती हा?
कारण कारण अं, किती दुसऱ्याकडून करून घेतला ना तरी ज्या हा जी म्हणजे भाजण्याची कला किंवा हे करण्याचं.
हा? त्या स्वतः कसा मटणात कसा असता, स्वतः मीठ मसाला टाकल्याशिवाय चव येणार नाही तसा तर. आणि खरंच ही गंमत असा, मी तुमका पुन्हा तास सांगताना ह्यो असो खाजा तुमका हयसून मालवण असून कुंडाळा तसं खंयच गावात नाही, याची गॅरंटी मी देतोय. एकदा खाऊन बघा काय. चला आता तुमका मालक दाखवतोय, माझा माका हकलो ती पुढच्या वेळी घेऊचे नाहीत. हे बघा, हे बघ हलवो कसं गे.
तो मुंबईचा भाची पण सांगता, मामी तू इलो ह्याच्या व्हिडिओ केलो आपण तुझ्या तू मुंबईसून फोन येतो कलव्यावर. पोरगी माझी सांगता तळयांचो जो तो ह्या गिनाकलो तो हा गणेश तो फोटो काढताना सगळी दिसतात.
गणेश होय होय, सगळे बघतले ते गायलं.